भिवंडी लोकसभा संघाचे खासदार बाळयामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन बदलापूर मुरबाडमधील जनसामान्यांच्या समस्यांवर चर्चा केली. वीज कोसळून यश लाटे मुरबाड याचा मृत्यू झाला होता. त्याची भरपाई आपण करू शकत नाही, पण पालकांना वैयक्तिक सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. कचरा वाहतुकीसाठीच्या गाड्यांचा प्रश्न त्यांनी सोडवला. जर भंगार गाड्या बदलल्या नाहीत तर ठेकेदारांवर कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे TOD prepaid metre बसवण्याची सक्ती नसल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले.
नाही बघा, आता ते ज्यांचे मृत्युमुखी पडले आहेत ते तर नुकसान कोणी भरून काढू शकत नाही, परंतु कुटुंबाला वैयक्तिक जे काय सहकार्य करायचं ती माझी नेहमीच भूमिका असतो. त्याच्यामुळं वैयक्तिक त्या कुटुंबाला मी नक्कीच सहकार्य करेन. आत्ताच मी आयुक्त साहेबांशी बोललो आणि एवढे वर्षानुवर्ष भिवंडीतील परिस्थिती आहे, कल्याणमध्ये आहे आणि बदलापुरातही तीच परिस्थिती बघायला मिळाली. तेच ठेकेदार, तेच अधिकारी, तेच लोकप्रतिनिधी आणि सगळ्यांच्या संगनमताने हे ठेकेदार ठरवले जातात. आणि म्हणून असा जो कामाचा दर्जा जो राखला जात नाही. आता मी याच्या पुढं सांगतो, मी आयुक्त साहेबांना स्पष्ट बोललो, तिथं तुम्ही नव्हते, आमच्या मिटिंगमध्ये मी बोललो की मला कल्पना आहे कुठल्या तरी नेत्यांचे सगळे ठेकेदार असतील, पण ते कुठल्याही नेत्याचे ठेकेदार असू द्या, जर तुम्ही कारवाई नाही केली तर तुमच्यावर कारवाईची मी मागणी करेन आणि तुमच्या विरोधात मी कारवाई करेन. एकदम स्पष्ट. तुम्ही मला अगोदर बोलले असते तर इथं कोणी सक्ती करू शकत नाही. तुम्हाला मी सांगतो, शहापुरात 3 महिन्यापूर्वी प्रिपेड मीटर बसवण्याची सक्ती चालू झाली शहापुरात. मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, शहापूरसारख्या ठिकाणी जिथं 60% 70% आदिवासी समाज आहे आणि त्या समाजात तुम्ही प्रिपेड जर मीटर बसवाल तर ते कसं शक्य आहे? बरं, शासन जी ध्येय धोरणं आहे, आज तुम्ही शेतकऱ्यांना एवढे माफ करता, व्यापाऱ्यांना एवढे माफ करता, तर मग माझे जे गरीब आदिवासी समाज आहे किंवा इतरही समाज आहे, या समाजांना अशी काही वेळ आली तर असं त्यांनाही तुम्हाला माफ करायला लागेल ना. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो, मी 3 महिन्यापूर्वी DPDC मिटिंगमध्ये ते मीटर बसवायचं बंद करायला सांगितले आणि मी स्वतः पालकमंत्री महोदयांना बोललो, शिंदे साहेबांना, की हे आम्ही बसवणार नाही आणि त्याच्यामुळे शहापुरात ते बसवले देखील गेले नाही. आणि तुम्हालाही सांगतो, असे बसवण्याची काही सक्ती नाही, तुम्ही अजिबात बसवू नका.
नाही, बदलापूरसाठी आता तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात, आम्ही पत्रकार आणि बदलापूरकर म्हणून तुमच्याकडेच गाऱ्हाणं मांडू शकतो, तर तुम्ही यासाठी काय प्रयत्न करणार? इकडे सक्ती केली जाऊ नये.
नाही, तुम्ही मला आता सांगितलं, ऐका ना, आत्ता मला सांगितलं, या तुमच्या तिन्ही चारही प्रश्नांची उत्तरे मी आत्ताच देणार आहे इथं. मी 5 मिनटं थांबेन, शिवसाहेबांच्या विषयी शिवसाहेबांशी बोलेन, हे MSCBची कोण अधिकारी बसवतात त्यांनाही सांगेन का तुम्ही सक्ती नाही करू शकत आणि नाही बसवायचे, एकदम स्पष्ट सांगतो.
अधिकृतपणे असं काय पत्र वगैरे त्यांना जाईल तुमच्याकडनं?
हो, नक्की. त्यांनी काय अधिकृत तुम्हाला पत्र दिलं?
मग
बदलापूरकरांना एक आव्हान करा.
मी काय बोलतो, त्यांनी अधिकृत पत्र दिलं नाही, मी तरी कशाला देऊ? ते अनधिकृत बसवतात का नाही? मी सांगतो ना, नाही बसवायचे आणि नाही बसवून देणार. आणि तुम्हाला सांगतो, ज्याच्याकडे अशी जबरदस्ती करेल ना जो अधिकारी, मला कळवा, मला कळवा ना, मी त्या अधिकाऱ्यावर काय कारवाई करायची ती करतो.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.